ए सुवर्णा, काय चाललंय तुझं?
माझी मेथीची भाजी करायचं काम चाललंय, वांग्याची भाजी करायचं काम चाललंय.
होय?
हा.
वा रे वा वा वा, माझ्या आवडीची मेथीची भाजी आणि वांग्याची भाजी बनवते का तू?
वांग्याची भाजी पातळ करते, मग ते पातळ भाजी सोबत तोंडी लावायला मेथी.
म्हणजे आपल्या गावरान भाषेत कालवण, वांग्याचं कालवण.
वांग्याचं कालवण.
भरली वांगी.
भरली वांगी.
वा वा वा, मला लय आवडतात.
त्यामुळे करायला लागले, तुम्हाला आवडतात म्हणून.
आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट सांगतो तुला.
काय हो?
आपल्या गावातीलच बाबासाहेब मोरे म्हणून ते व्हिडिओ बघतात आपले.
हा.
तर त्यांनी सांगितले, म्हणली वांग्याची भाजी मला खूप आवडते.
हा.
मग त्याची रेसिपी मला दाखवा म्हणले. मला वांग्याची भाजी लय आवडते, म्हणजे वांग्याचं कालवण लय आवडतं.
हा.
तर आपण खास त्यांच्यासाठी वांग्याची जे कालवण आहे त्याची रेसिपी दाखवूया. तर मित्रांनो, आज आपण त्यांचा मान राखून आपण वांग्याचं कालवण आज बनवणार आहोत. तर त्याची तयारी, जोरदार तयारी सुवर्णाने चालू केलेली आहे. तर त्यासाठी साहित्य काय काय घेतलंय तू?
अहो, शेंगदाणे भाजून ठेवले बरं का.
हा.
हे भाजून ठेवले ना कडक होतात.
हा.
कडक झाल्यावर भाजी चांगल्या होतात, म्हणून अगोदर 5-10 मिनिटं भाजून ठेवायचे, मग ते कडक होतात. शेंगदाणे भाजून ठेवल्यात, लसूण सोलायला लागले आणि कोथिंबीर.
हा.
जास्त काय मी सामान वापरत नाही.
हां.
फक्त शेंगदाणे, कोथिंबीर आणि लसूण एकत्र वाटायचं. अगोदर शेंगदाणे वाटून घ्यायचे, त्यानंतर कोथिंबीर आणि लसूण त्यात टाकायचं, बारीक करायचं.
त्याला वेगळे मसाले वगैरे काय तू वापरते का?
गोडा मसाला टाकते फक्त, स्पेशल वांग्यासाठी असतं.
हां, घरकुल हे काय दुसरं?
बाकी काय नाही, फक्त गोडा मसाला आणि आपला हे तिखट मसाला. पण गोडा मसाल्याने ना कालवणाला एकदम वेगळी टेस्ट आहे, ती एकदम मस्त कालवण होतं ते.
हां, आणि ही जी आपली भाजी आहे, मेथीची भाजी, ही आपण वांग्याच्या कालवणासोबत कोरडी पण खाऊ शकतो आणि भाजी बनवून पण खाऊ शकतो. तर ही भाजी बनवण्यासाठी तू काय काय साहित्य घेतलंय?
कांदा कापून घेतलाय, त्याला बी लसूण टाकते. मेथीच्या भाजीला बी कांदा कापून टाकते आणि हिरव्या मिरच्या कापून टाकते.
हां.
शेंगदाण्याचा कूट टाकते.
आणि शेंगदाण्याचा कूट. तर मित्रांनो, ह्याच्यासाठी शेंगदाण्याचा कूट पण चालतो आणि दुसरं म्हणजे मूग डाळ पण टाकू शकता तुम्ही आणि मटकीची डाळ पण टाकू शकता या ह्याच्यामध्ये.
पण मी काय करते, शापूच्या भाजीला मटकीची डाळ टाकते आणि मेथीच्या भाजीला शेंगदाण्याचाच कूट टाकते. डाळ टाकत नाही, मला आवडत नाही. शेंगदाण्याचा कूट टाकल्यावर छान भाजी होते.
तर चला मित्रांनो, आपण बघूया.
आपापल्या पद्धतीने करतात, जे त्या पद्धतीने आपल्याला छान वाटतं, हे का?
हां, तर चला मित्रांनो, बघूया आपण आता वांग्याचं कालवण कसं करायचं ते पुढची रेसिपी आपण आता बघूया. तर मित्रांनो, आता आपण बघा मिक्सर लावूया. शेंगदाणे घेतले ते एका प्लेटमध्ये आणि मिक्सर लावते आता सुवर्णा.
शेंगदाण्याचा कूट केला आपण, असं जाडसर वाटून घेतलाय. मेथीच्या भाजीला एकदम बारीक कूट करायचं नाही, जाडसर कूट केलाय बघा.
तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, आता आपण मेथीची भाजी बनवायला घेतली, त्याची रेसिपी दाखवतो पहिल्यांदा.
तेल गरम झालंय, तेलात पहिला लसूण टाकायचा, म्हणजे लसूण तेलात पहिलं लसूण टाकायचं.
साधारणतः किती लसूण घेतलाय तू?
4-5 पकाय घेतल्या. लसण काय आपल्या मनाने टाकायचं किती चवीनुसार.
चवीनुसार. बर.
आपल्या जरा जास्त लसूण लागतो खायला.
त्याच्यानंतर काय टाकते तू?
हिरव्या मिरच्या.
बर.
हिरव्या मिरच्या 2-4 टाकल्यात मी, जास्त नाही टाकल्या कारण की तिखट आहेत, पुरीला लागते खायला मेथीची भाजी. पुरी बी खातात म्हणजे श्रावला तिखट
आणि पावसाळ्याच्या दिवसात जरा मेथीच्या भाजीने जुलाब लागण्याची शक्यता जास्त असते.
हो का? श्रावण ते सोमू खातात ना, त्यांना नाही तिखट जमत जास्त. आणि श्राव्याची तर आवडती भाजी आहे ही.
आता आपण टाकलाय बघा मित्रांनो कांदा.
ह्याला चांगला लाल होऊ द्यायचा कांद्याला, मस्त तळून घ्यायचं.
मस्त तळून घ्यायचं ना, तर बघू शकता मित्रांनो, लसूण, मिरची आणि कांदा यांचं मिश्रण करून तळतोय आपण मस्तपैकी असा छान.
छान वास सुटतो ह्याचा.
हां,
कांदा तळताना
कांदा जरा लाल होऊस तर भाजून घ्यायचा आहे.
कांदा झालाय तळून आपला. आता मी ह्याच्यात भाजी टाकते.
धुवून घेतली ना भाजी?
हा, दोघं भाजी धुवून घेतली आणि परत पाण्यात ठेवलेली.
कारण कसं असतं, भाजीवरती रोगराईसाठी औषध फवारलेलं असतं, त्यासाठी भाजी धुवून घ्यायची.
एकदम पाण्याने धुवायच्या भाज्या. मी 2 पाण्याने धुवून परत पाणी ठेवली भाजी. आता यात मी मीठ टाकणार आहे.
चवीनुसार मीठ.
शेंगदाण्याचं कूट टाकायचं. एकदम जाडसर वाटून घेतलं मला.
जाडसरच का म्हणून टाकायचा?
अहो बारीक केलं ना एकदम शेंगदाण्याचं कूट, तर भाजी अशी गिजूक होती.
हां, गिजूक होते का, म्हणून जाडसर ठेवायचा.
हा हा,
आणि त्याची चव पण छान लागते.
चव पण छान लागते आणि भाजी अशी सुटसुटीत होते.
हां, म्हणजे दाताखाली शेंगदाणा आला की जरा बरी चव लागते.
हा, आणि शेंगदाण्याचं कूट बारीक केलं ना की भाजी अशी वाटत नाही, एकदम चिकट होऊन जातो.
त्याच्यानंतर बघा मित्रांनो, ही अशी भाजी चांगली मिक्स करून घ्यायची. तेलात जे आपण कांदा लसूण टाकलेलं होतं त्याच्यात ती मिक्स करून घ्यायची बघा चांगलं. ते हे बघा भाजी आता तयार व्हायला लागली थोडी थोडी.
हे काय पाणी तुम्ही टाकत नाही, नाही ह्याला मन पाणी सुटतं थोडं थोडं.
पाणी नसताना टाकायचं ह्याच्यात. हां,
भाजी धुतलेली त्यात शिजवायची.
म्हणजे जे आपण
मीठ टाकलं ना आपण त्या मिठाने पाणी सुटतं ना भाजीला.
होय ना, म्हणजे आपण जे धुतलेले भाजी आहे त्याचं पण पाणी थोडंसं त्या भाजीला राहिलेलं असतं.
राहिलेलं असतं एकदम नितळून पाणी निघत नाही, पाणी थोडंफार राहतच भाजीला.
हां बरोबर, इथं भाजीला पाणी सुटलंय आता.
मग त्या पाण्यात शेंगदाण्याचा कूट शिजतंय.
हा दिसतंय ना ह्याच्यात, दिसतंय का मित्रांनो तुम्हाला मोबाईलमध्ये?
आणि ते पाणी आहे ना, काही पाणी या शेंगदाण्याचं कूट शिजतो, कारण की शेंगदाण्याचं कूट असं जाडसर आहे ना, मग ते असं शिजून निघतो मस्तपैकी ह्याच्यात.
हां.
ह्याला ना मी आता झाकून ठेवते बारीक गॅसवर. झाकायचं आणि बारीक गॅस करायचा, म्हणजे भाजी आपली करपणार नाही.
आता हे किती वेळ ठेवायचं असं?
10 मिनटं.
10 मिनिट. त्याच्यानंतर भाजी शिजती का?
शिजते.
एकदम खायला तयार.
हा.
तर मित्रांनो, आपली भाजी तयार झालेली आहे, मेथीची भाजी. तर आता आपण वांग्याचं कालवण तयार करायला घेतलं आहे बघा. तर त्यासाठी घेतल्यात ही वांगी.
हे देठ काढून टाकायला लागले मी.
वांग्याची देठ काढते का?
म्हणजे यातनं रस्सा जातो वांग्यात.
असं आहे का? आणि ते जे काटा आहे त्या वांग्यावरती ते काढून टाकायचं का नाही टाकायचं?
लय काटा असले तर काढून टाकायचे, थोडेच असले तर नाही काढायचे, कारण की ते काट्याने बी चव लागते ना.
हां, बर.
त्यामुळे लेच असले ना काटे, म्हणजे असं वांग कापता नाही येत, मग त्या टायमाला थोडे थोडे काढून टाकायचे.
आणि असे उभे 4 काप घ्यायचे का त्याचे?
हा, हे असं देठ काढून टाकायचं, म्हणजे 4 काप करायचे, असे 4 काप करायचे.
हां, हां. या 4 काप कशासाठी करायचे?
त्यात रस्सा जाण्यासाठी असतं ते.
रसा आणि मसाला भरण्यासाठी. तर हे बघू शकता मित्रांनो, आपण हिरवीगार मस्त कोथिंबीर घेतली बघा आता वांग्याच्या कालवणासाठी. आणि हे आहे लसूण, आणि इथं शेंगदाणे इथं आता जायचे ह्याला मिक्सरमध्ये बारीक व्हायला. इथं आहे टमाटर, आणि तिथं मस्तपैकी भगुऱ्यात वांगे पावतात बघा, आंघोळ चालली त्यांची. हे बघू शकता, परत एकदा आलोय आपण आता मिक्सर लावायला, वांग्याच्या कालवणासाठी मिक्सर लावतोय. तर ह्याच्यात बघा आपण वांग्या म्हणजे शेंगदाण्याचा कूट आणि कोथिंबीर आणि लसूण बारीक करून घेणार आहोत.
आता हे शेंगदाण्याचा बारीक कूट केलाय आणि त्यात कोथिंबीर आणि लसूण टाकणार आहे, कारण की हे सोबत नाही टाकत, कारण की बारीकच होत नाही.
हे बघू शकता मित्रांनो, आपला आता शेंगदाण्याचा कूट आणि ते पण बारीक झाले बघा, कसं हिरवागार दिसतो आणि त्यात थोडे थोडे पांढरे शेंगदाणे दिसतात. मस्त आपला आता मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं ही.
आपली ही भाजी झाली मेथीची भाजी. आता आपण वांग्याची भाजी करू.
तर बघू शकता मित्रांनो, हो का आपली मेथीची भाजी तयार झालेली. तर आता खाली उतरून घेऊ आपण त्या भाजी आता. तर बघा मित्रांनो, मस्त अशी हिरवीगार मस्त भाजी दिसते, त्यात शेंगदाणे ते सगळा कुठेही सगळा व्यवस्थित दिसतोय बघा.
तर आता एक टमाटा कापून घ्यायला लागले मी वांग्याच्या भाजीसाठी.
हे शेंगदाण्याचं कूट आहे आणि शेंगदाण्याच्या कुटात मी आपला काळा मसाला टाकते. घरचा मसाला असतो ना, तो मसाला टाकायला लागले.
चटणी म्हणतात बघा मित्रांनो ह्याला, चटणी. आपली गावरान भाषेत चटणी आहे.
आणि ह्या चटणीत ही गोडा मसाला, आंबारी गोडा मसाला टाकायचा.
चवीसाठी. तर ह्यात मिक्स करतोय आपण मीठ चवीनुसार.
ते सगळं असं मिक्स करून घ्यायचं आणि हे भरलेलं वांग चा मसाला. पाणी नाही ओतत मी, कारण की कोथिंबीर आणि ती लसूण आपण बारीक केला ना ह्याच्यात, त्यामुळं असं वल्ल वल्ल हे झालंय मसाला, त्यामुळं काय आपल्याला पाणी टाकायची एक्स्ट्रा गरज नाही.
कोथिंबीरमुळंच ओलं झालं आहे ना.
हा, कोथिंबीर लसूण मग.
हां, आणि अशी भरून घ्यायची वांगी.
आपण डायरेक्ट बारीक करताना कोथिंबीर आणि लसूण टाकला ना, शेंगदाणे बारीक होत नाहीत ना बघा, त्याला पाणी सुटतं ना. हे असे भरायचे वांगे. तर हे झालेत आपले वांगे भरून. वांग्याचा मसाला ह्या वांग्यात छानपैकी भरून घेतलाय. मग सगळे वांगे भरून झालेत. आता आपण वांग्याच्या भाजीसाठी तेल टाकतो. तर इथं मी 2 पाया तेल घेतले. तेल जास्त वापरायचं म्हणजे असे वांग्याच्या भाजीला अशी तरी येते छानपैकी. 2 पाया तेल ओतले मी आणि तेल गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालंय आता आपलं. आता मी ह्याच्यात टाकली गिरी. गिरी तडतड करायला लागली का मोहरी बी टाकायची आणि त्यानंतर टाकायचं ह्याच्यात टमाटर. टमाटर चांगलं शिजू द्यायचं जरा तेलात. टमाटर झाले आपलं तळून. त्याच्यात टाकते हळद. हे हळद अशी हलवायची चांगली. आता हे भरलेले वांगे मी ह्या तेलात टाकते. पहिलं फक्त वांगे टाकून घेते आणि शिल्लक मसाला आहे तर आताच नाही टाकत, पहिले वांगे ह्याच्यात तळून घेते चांगले.
छानपैकी वांगे तळून झाले त्याच्यात. वांग्याचा लगेच कलर बदललाय. तेलात असे तळून घेतले ना मग असा छान वांग्याला कलर चढतोय. हे बघा, वांगे तळून झालेत. आता हे शिल्लक मसाला पण मी ह्याच्यात टाकते. जे वांग्यात भरला आणि बाकी शिल्लक राहिला ना तो मसाला हा. हे बारीक गॅसवर जरा तेल सुटू द्यायचं ह्याला. बारीक गॅसवर, फास्ट गॅसवर आपला मसाला करपून जाईल लगेच. बारीक गॅसवर ह्याला ठेवलंय. तर तेल सुटलंय बरं का ह्याला.
तर बघू शकता मित्रांनो का आपले वांगी चांगली तळून निघल्यात आणि त्याला तेल सुटलंय बघा. उगाच म्हण नाही बघा, वांग्याचं तेल कडीवर आणि कडीचं तेल वडीवर. या तर हे बघा वांग्याला कसं तेल सुटलंय. आणि त्याच्यानंतर आपण जे मिक्सरमध्ये कूट राहिलेला होता ते आता पाणी ओतून आता ते आपण वांग्यात मिक्स करतोय रस्सा करण्यासाठी, कालवण.
त्यात पाणी ओतलंय मी.
तर हे करतोय आपण वांग्याचं कालवण. बघू शकता तुम्ही. आता तुम्ही ह्याच्यात पाणी तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजेत तेवढं पाणी टाकू शकता आणि रस्सा बनवू शकता याचा.
तर मी जास्त पाणी ओतलंय, आपल्याला कालवण जास्त लागतंय त्यामुळे मी जास्त पाणी ओतलंय. आम्ही कालवण जास्त खातो चुरून,
तर आम्ही चुरून खाल्ल्यामुळं आम्हाला जास्त कालवण लागतं बघा.
आणि पाणी आहे ना, हे वांगे जरा असे बुडूस पाणी ठेवायचं आणि हां
म्हणजे वांगी चांगली शिजून निघतात, नाहीतर मग वांगी कच्ची राहण्याचा जास्त संभव असतो. आणि वांगी कधी शिजल्यात हे जर बघायचं असेल तर ते एक वांग बाहेर काढायचं आणि त्याचा देठ असा दाबून बघायचा.
थोडा वेळ शिजू द्यायचं ह्याला आणि परत एकदा असं कालवणात ह्या वांग्यांना असं हलवायचं, कारण की एका साईडने वांग शिजतं आणि वरची जी साईड ही त्यात वांग शिजत नाही, त्यामुळं.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, जर आपण तेल जास्त वापरल्यामुळं याला तरी आली बघा आताच वांग्याला. आणि छानसं नंतर शिजून झाल्याच्या नंतर तर जास्त तरी येते बघा.
तर हे बघा आपली भाजी शिजली आहे, मस्त भाजी झाली, ह्याला तरी पण छान आली. तर मी हे ताट आहे ना हे असं झाकते, कारण की असं ताट झाकलं ना तर इथनं वाफ निघून जाते आणि वाफ निघून गेल्यामुळं भाजीला अशी छानशी तरी येते. आणि हे पूर्ण असं ताट झाकलं ना का वाफ आतल्या आत आतल्या आत ही होती आणि त्यामुळं वांग्याची सगळी तरी निघून जाते. म्हणजे कोणत्या बी भाजीला करताना ना असंच झाकायचं ताट, निम्म अर्धच अर्ध ताट झाकायचं, कारण की पूर्ण ताट झाकलं ना त्या भाजीला तरीच राहत नाही.
म्हणजे अर्ध
आणि असंच एकदम शिजवायचं म्हणल्यावर गॅसला उडतं, त्यामुळे आपण निम्म ताट झाकायचं, भाजी बी आपली शिजून निघते आणि भाजीला तरी पण येते छानपैकी. तर हे आपली वांग्याची भाजी मस्त झालेली, या खायला मग सगळ्यांना टेस्टी झाली की नाही.
तर मित्रांनो, आपलं झालंय वांग्याचं कालवण तयार आणि मेथीची भाजी पण तयार. तर तुम्हाला आमची ही रेसिपी जर आवडली असेल तर आमच्या Suvarna Nivas Vlog या यूट्यूब चॅनलला लाईक आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला काही विसरू नका. तर असाच आपल्या खेडेगावातील आमच्या जोडीला सपोर्ट राहू द्या. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.